नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विदर्भ IAS अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता बघा, तुम्हाला माहीतच असेल की आपल्या अकॅडमीकडनं एक नवीन इनिशिएटिव्ह लॉन्च करण्यात आला आहे, ज्याचं नाव आहे अंतिम, बरोबर आहे. तर या आधी आपण एक यूट्यूब व्हिडिओ डेडिकेटली यासाठी प्रिपेअर केला आहे, तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पण आलेला आहे, ज्यामध्ये सागर सरांनी तुम्हाला कंप्लीट हा इनिशिएटिव्ह काय आहे हे समजून तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला बेसिक बेसिक याबद्दल माहितीच आहे, पण एक्झॅक्टली आता हा नेमका असणार काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्टुडंट साईडने तुम्हाला करायचं काय आहे याबद्दलचं डिकोडिंग मी तुम्हाला लवकरात लवकर सांगणार आहे. तर बघा, आता इनिशिएटिव्ह लॉन्च करण्यामागचं मेन कारण काय आहे मी तुम्हाला सांगते. एक्झाम आपल्या पोस्टपोन झाल्या, म्हणजे येणारी जी राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे 2024ची, ती सध्या पोस्टपोन झाली आहे. आणि आपल्याला फार असा अनुभव आहे, या आधीही अशा गोष्टी घडलेल्या आहे की अगदी एक दिवसाच्या आधी आयोगाकडनं एक्झाम पोस्टपोन झालेल्या आहे. मग अशा वेळेस कुठलाही जो स्टुडंट असतो तो कन्फ्युजिंग स्टेटमध्ये असतो, म्हणजे आपल्याला समजत नाही, आपण गोंधळात असतो की आता मला करायचं काय आहे, किती दिवस मी अभ्यास करू, कसा करू, आणि ह्या सर्व वेगवेगळ्या विचारांमध्येच आपला टाइमपास होत असतो. पण आता हा टाइमपास आपण अफोर्ड करू शकत नाही. का नाही करत? कारण आपलं नावच आहे अंतिम. असे अनेक आहे आपल्यामध्ये की ज्यांच्यासाठी हा अंतिम अटेम्प्ट असणार आहे. आणि त्यामागचं मेजर कारण हे आहे की जो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे तो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननी होणारी मेन्स, तर ही यावेळेसची अंतिम मेन्स असणार आहे. कारण 2025 पासून आयोगाचा पॅटर्न जो आहे तो चेंज होणार आहे, तो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होणार आहे, बरोबर आहे. एकच मिनिट. तर तो पॅटर्न चेंज होण्यामुळे अनेकांसाठी हा अंतिम अटेम्प्ट असणार आहे. मग अशा वेळेस आपण हे कन्फ्युजिंग स्टेट आणि गोंधळाची परिस्थिती आणि आता माझा अभ्यास नाही होत आहे, हे सर्व गोष्टी आपण अफोर्ड करू शकत नाही. आपल्याला अभ्यास करणं गरजेचंच आहे, तो आपल्याला करायचाच आहे आणि त्यासाठी डिसिप्लिन असणं हे आपल्याला गरजेचं आहे. मग हे मेंटेन व्हावं यासाठीच आपण हा इनिशिएटिव्ह लॉन्च केलेला आहे. तर यामध्ये असणार काय काय आहे बघा, मी तुम्हाला सांगते. हा मेंटॉरशिप बॅच असणार आहे, इथे 1 to 1 mentorship batch आहे, त्यामुळे इथं तुम्हाला टीचिंग बिलकुलच नाही आहे, तुम्हाला कुठलाही कन्सेप्ट शिकवल्या जाणार नाही. जशी आपली सिंहावलोकन बॅच आहे ज्यामध्ये आपण क्रॅश कोर्स लॉन्च केला, तर तिथं तुम्हाला शिकवल्या जात होतं, आता तुम्हाला इथं शिकवल्या जाणार नाही, तुम्हाला स्वतः अभ्यास करायचा आहे, हे तुम्हाला एक क्लिअर झालं असणार. त्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला ही लक्षात ठेवायची होती की आपलं जे टार्गेट आहे ते आपण 70 दिवसांचं ठेवलेलं आहे. आता 70 दिवस म्हणजे काय, तर ओव्हरऑल ॲनालिसिस करून आपल्या अशा लक्षात आलं की आपण 30 जूनपर्यंत कन्सिडर करू की एक्झाम होणार नाही आहे. आता यामध्ये दोन्हीही पॉसिबिलिटी आपण कन्सिडर केला आहेत. जर का इन केस 30 जूनच्या नंतरही एक्झाम पोस्टपोन झाली, म्हणजे 30 जून नंतरही एक्झाम पोस्टपोन्डच होत आहे, एक्झाम होत नाही आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला हा जो इनिशिएटिव्ह आहे हा इनिशिएटिव्ह पण एक्सटेंड करून मिळणार आहे. म्हणजे 30 जूनच्या ऑनवर्ड्स तुम्हाला जेवढे एक्स्ट्रा दिवस मिळतील त्याच्यासाठी पण आपण प्लॅनिंग करणार आणि तेव्हा तो एक्स्ट्रा मिळालेला वेळ याचं तुम्हाला काय करायचं आहे याचं देखील प्लॅनिंग तुम्हाला करून दिल्या जाणार आहे. तर हा एक पार्ट लक्षात ठेवायचा आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे याचं रिव्हर्स कंडिशनही होऊ शकते की एक्झाम प्रीपोन्ड होणार, म्हणजे 30 जूनच्या आधीच एक्झाम आयोग डिक्लेअर करू शकते. मग अशा वेळेस काय, तर तेव्हा देखील तुम्हाला हा जो आपला इनिशिएटिव्ह आहे आणि यामध्ये जे शेड्यूल तुम्हाला दिलेले आहे हे तुम्हाला ॲडजस्ट करून देणार. म्हणजे सपोज इन केस जर आयोगाने म्हटलं की 30 जून म्हणजे एक आपण कन्सिडर करू 27 मेलाच आम्ही एक्झाम घेतो, तर मग तुम्हाला पूर्णच्या पूर्ण शेड्यूल 27 मेच्या अकॉर्डिंग तुम्हाला ॲडजस्ट करून दिल्या जाणार. म्हणजेच आता बघा, वन बाय वन मी जे तुमच्या साईडनी जे क्युरीज आहे त्याला सोल्युशन देणार आहे आणि त्यासाठीच आपण हे लेक्चर घेतोय. तर हा जो एक तुमच्या मनात डाऊट आहे की 70 दिवस तुम्ही कसे कन्सिडर केले, मग वाढले तर काय, कमी झाले तर काय, तर हे दोन्हीही डाऊट तुमचे इथे क्लिअर होणार आहे. तुम्ही एक्झाम पोस्टपोन झाली तरी ॲडजस्ट करून मिळणार आणि एक्झाम प्रीपोन झाली तरी तुम्हाला ॲडजस्ट करून मिळणार. हा एक आहे. आता दुसरं तुम्हाला करायचं काय आहे बघा, हा इनिशिएटिव्ह म्हणजे तुम्हाला माहीत असणार की आपण शेड्यूल कसं ठरणार आहे. तर आता बघा, जेव्हा लॉन्च होणार तर लॉन्च झाल्यानंतर म्हणजे आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हा इनिशिएटिव्ह लॉन्च करतोय. आता हा इनिशिएटिव्ह लॉन्च केल्यानंतर तुमच्या साईडने तुम्हाला काय होणार, तर तुम्हाला या 70 दिवसांचं फुल प्लॅनिंग दिल्या जाणार आहे. फुल प्लॅनिंग म्हणजे काय, तर तुम्हाला वीकली प्लॅनिंग आणि वीकली प्लॅनिंगसोबतच तुम्हाला डेली प्लॅनिंग देखील असणार आहे. म्हणजेच तुम्हाला रोज काय काय करायचं आहे हे देखील तुम्हाला सांगितलं जाणार. आता मी तुम्हाला डेमो देतेच, मी तुम्हाला सर्व शीट वगैरे सर्व दाखवणार आहे, ठीक आहे. मग हे डेली तुम्हाला सांगितलं जाणार की एवढं एवढं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग असा जेव्हा तुम्ही अभ्यास करणार, पण ठीक आहे तुम्ही अभ्यास तर करतायत, पण मग तुम्ही अभ्यास करत आहे तर आम्ही कसं चेक करणार की तुम्ही शेड्यूल वाईज अभ्यास करत आहेत की नाही, किंवा तुमचं डिसिप्लिन कसं राहणार. तर यासाठी आपण काय केलं आहे, तर यासाठी आपण प्रत्येक संडेला टेस्ट ठेवणार आहे. प्रत्येक संडेला काय असणार आहे, टेस्ट असणार आहे. आणि माझ्या अकॉर्डिंग ही जी टेस्ट आहे हाच या इनिशिएटिव्हचा हॉलमार्क आहे. सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे ही असणार आहे टेस्ट. आता या टेस्टमध्ये काय असणार आहे बघा, सोमवारपासनं शनिवारपर्यंत तुम्ही जो अभ्यास करतायत, म्हणजे आम्ही तुम्हाला टाइम टेबल देणारच आहे, तर तुम्ही जो अभ्यास करताय त्या झालेल्या टॉपिकवर ही तुमची टेस्ट असणार आहे. आता ही टेस्ट म्हणजे अशी रँडमली काही 4-5 क्वेश्चन काढून दिले आणि झालं अशी नसणार आहे. तर या टेस्टमध्ये काय होणार आहे बघा, प्रॉपर आमची एक टीम आहे, त्यामध्ये आम्ही सर्व आहे. आता ही टीम काय करणार, ही टीम आयोगाचे सर्व PYQs, आयोगाचा जो ट्रेंड आहे आणि प्लस जे आता नवीन नवीन एक अझम्पशन्स येत आहे की आयोग असं ट्रेंड चेंज करू शकतो, असं होऊ शकते, ह्या सर्व गोष्टी कन्सिडर करून एक गोष्ट ही अशा पद्धतीने मग त्या टॉपिकचं वेटेज काढल्या जाणार, जे तुम्ही त्या सोमवारपासून शनिवारपर्यंत जे टॉपिक प्रिपेअर केले, मग त्या टॉपिकमध्ये असे कुठले ट्रेंडिंग कन्सेप्ट आहे का, कुठले ट्रेंडिंग टॉपिक आहे का, मग जर ते टॉपिक तुम्ही करताय तर त्यावर आयोगाने आतापर्यंत कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत, कुठल्या पार्टला जास्त वेटेज दिला आहे, प्लस कुठला टॉपिक महत्त्वाचा नाही आहे, ज्याला फारसं महत्त्व देण्याची गरज नाही आहे किंवा एवढा वेळ देण्याची गरज नाही आहे, हे सर्व ॲनालिसिस करून तुमची ही टेस्ट जी आहे ही डिझाईन होणार आहे. येत आहे का लक्षात? म्हणजे असं काहीही 100 क्वेश्चन काढून तुमच्याकडून सॉल्व्ह केल्या जाणार नाही. तर हे सर्व गोष्टींचं ॲनालिसिस करून की कुठल्या टॉपिकवर मल्टी स्टेटमेंट क्वेश्चन येण्याचे चान्सेस आहे, कुठल्या टॉपिकवर स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन येऊ शकतात, कुठे डेटा महत्त्वाचा आहे, कुठे नाव महत्त्वाचं आहे, मग त्या अकॉर्डिंग तुमची टेस्ट जी आहे ती कंडक्ट केली जाणार. मग आता ही टेस्ट येणार कशी, तर बघा तुम्ही हा इनिशिएटिव्ह परचेस केल्यानंतर तुमच्या ॲपमध्ये तुम्हाला टेस्ट जी आहे ही संडेला अपलोड होणार, त्याचे पण आपण टाईम ठरवले आहे, ठीक आहे. आता ही संडेला टेस्ट अपलोड झाली की ते टेस्ट तुम्हाला सॉल्व करायची आहे. टेस्ट सॉल्व केल्यानंतर लगेच तुम्हाला एक्सप्लेनेशन येणार आहे. मग त्या एक्सप्लेनेशनमध्ये ती जी फॅकल्टी आहे सब्जेक्टसाठी, प्रत्येक सब्जेक्टसाठी रिस्पेक्टिव्ह फॅकल्टी असणार, तर ती फॅकल्टी तुम्हाला कंप्लीट ह्या टेस्टचं ॲनालिसिस देणार आहे. आता या ॲनालिसिसमध्ये त्या फॅकल्टीचा भर तुम्हाला परत तो कन्सेप्ट समजून सांगण्यावर नसणार आहे की ठीक आहे, सपोज आपण एक कन्सिडर करू, पर्यावरणचा आपण कन्सिडर करू. आता पर्यावरणमध्ये जर का तुम्हाला पोल्युशनवर एखादा क्वेश्चन आहे, मग अशा वेळेस एक्सप्लेनेशनमध्ये नो डाऊट की तुम्हाला पोल्युशनबद्दल तर थोडी सांगणार, पण त्याच्यापेक्षा जास्त फोकस जो असणार आहे तर तो असणार आहे व्हॅल्यू ॲडिशनवर. कशा कशावर असणार आहे तुमचं व्हॅल्यू ॲडिशनवर तुम्हाला एक्स्ट्रा गोष्टी सांगितल्या जाणार. सेकंड, तुमचं लॉजिक बिल्डिंगवर. म्हणजे आता हे सर्व गोष्टी काय करत आहे बघा, म्हणजे तुमची जेव्हा टेस्ट ॲनालिसिस होणार तर तेव्हा तुम्हाला या गोष्टी एक्स्ट्रा सांगितल्या जाणार की तुम्ही लॉजिकली क्वेश्चन सॉल्व कसे करू शकत होते, तुम्ही ट्रिक्स कशा वापरू शकत होते, किंवा एक्स्ट्रा ज्या काही मेथड्स असतात ते इनपुट तुम्हाला दिल्या जाणार. प्लस सेकंड म्हणजे ज्या गोष्टी ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो, म्हणजे ज्या काही आपल्या रेफरन्स बुकमध्ये नसतात किंवा ज्या डेली रिडिंग्समध्ये नसतात किंवा ज्या सध्या तुमच्याकडे तेवढं कंटेंट नाही आहे पण त्या व्यतिरिक्त हे एक्स्ट्रा कंटेंट आपण द्यायला पाहिजे होतं, हे सर्व व्हॅल्यू ॲडिशन इथे होणार आहे. येत आहे का लक्षात? म्हणजे आता टॉपिक वाईज जेव्हा तुम्ही अभ्यास करणार तर तुम्ही तुमचं जे रेफरन्स बुक आहे त्या रेफरन्स बुकमधलेच टॉपिक प्रिपेअर करणार. मग हा डेटा तर तुमच्याकडे आहेच, पण या व्यतिरिक्त त्या टॉपिकमध्ये जे एक्स्ट्रा नॉलेज तुमच्याकडे पाहिजे होतं ते नॉलेज देण्यावर पण भर असणार आहे. म्हणजे असं करत करत प्रत्येक टॉपिकमध्ये एका सब्जेक्टच्या तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन मिळणार आहे, जो डेटा अपडेटेड करून तुम्हाला मिळणार आहे. कारण आपल्याला असे बरेचसे सब्जेक्ट आहेत जे करंट अफेअर ओरिएंटेड असतात, मग त्याला अपडेट करणं, त्याचे व्हॅल्यू ॲडिशन करणं हे तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. तर हे व्हॅल्यू ॲडिशन देखील होणार आहे. म्हणजे एक्सप्लेनेशनच्या वेळेस त्या टॉपिक रिलेटेड जी एक्स्ट्रा गोष्ट आहे जी तुम्हाला माहीत पाहिजे, तर त्या अशा सर्व गोष्टी तिथे सांगण्यात येणार आहे. तर हा एक महत्त्वाचा पार्ट असणार आहे या इनिशिएटिव्हचा, ते म्हणजे टेस्ट. तुम्हाला संडेला टेस्ट द्यायची आहे, त्यानंतर संडेला तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. आता हे एक्सप्लेनेशन आणि टेस्ट झाल्यानंतर आणि प्लस मी तुम्हाला सांगितलं आहे की हे टेस्ट सिरीजपेक्षा वेगळी कशी असणार आहे, तर इथे फक्त तुम्हाला एक्सप्लेनेशन म्हणजे तुम्हाला करेक्ट ॲन्सर कुठला आहे हे सांगणार नाही आहे, तर तुम्हाला हे जे व्हॅल्यू ॲडिशन आहे, लॉजिक बिल्डिंग आहे, ह्या सर्व गोष्टी तिथे सांगितल्या जाणार. दुसरा सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही टेस्ट सॉल्व केल्यानंतर तुमच्या तिथे रिझल्ट जनरेट होणार. आपण टेस्ट दोन्ही फॉर्मॅटमध्ये देतोय, वर्ड फाईलमध्ये देतोय, प्लस तुम्हाला हार्ड कॉपी म्हणजे प्रिंट काढासाठी तुम्हाला PDF पण मिळेल. आता जेव्हा तुम्ही टेस्ट देणार, तुमचा रिझल्ट जनरेट होणार. हा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट टेलिग्राम चॅनलवर अपलोड केला जाणार. म्हणजेच कसं रँकिंग वाईज तुमचे रिझल्ट जे आहे ते पब्लिक होणार. जशी रँकिंग असते ना, ऑल इंडिया रँक 1, तर मग अशी 100 रँकिंग, तशी रँकिंग जनरेट होणार आहे. म्हणजे टेलिग्राम चॅनलवर तुमचं नाव, तुमच्या नावासमोर तुमची असलेली रँकिंग आणि तुमचे मार्क्स हे अशीचे असे पूर्ण PDF upload होणार आहे. आता याचा एक प्लस पॉईंट काय आहे बघा, सुरुवातीला तुमची रँकिंग असणार 100, अज्युम करू आपण की 100 नंबरवर तुमचे मार्क्स होते आणि तुमचे मार्क्स असणार आपण कन्सिडर करू 20, ठीक आहे. आता जेव्हा हे त्या टेलिग्राम चॅनलच्या PDFमध्ये तुम्हाला दिसणार, तर कुठेतरी आपल्याला वाटते की बघा 99 लोक जे आहेत ते आपल्यापेक्षा वर आहेत, त्यामुळे आपल्याला अभ्यास करायची गरज आहे, आपल्याला कुठेतरी जास्त मेहनत करायची गरज आहे, आपल्याला सिरियस व्हायची गरज आहे, हे तुमच्या लक्षात येणार. तुम्ही लगेच काय करणार, पुढचा जो आठवडा आहे तर पुढच्या आठवड्यामध्ये सिरियसली तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करणार. असं करत करत तुमची रँकिंग वाढणार, कारण तुमचे मार्क्स वाढत जाणार आणि हा इनडायरेक्टली काय ठरणार तर तुमच्यासाठी एक फायदेशीर ठरणार, तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट ठरणार की जेणेकरून तुम्हाला एक तर कॉम्पिटिशन समजणार, कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही कुठल्या लेवलवर आहे हे तुम्हाला लक्षात येणार, कारण सर्वच ओव्हरऑल महाराष्ट्रातले स्टुडंट इनरोल करतात इनिशिएटिव्हमध्ये, तर इन जनरली महाराष्ट्रामध्ये तुमची काय रँकिंग आहे हे तुमच्या लक्षात येणार आणि तसा तसा तुमचं काय होणार, जो परफॉर्मन्स आहे तो इम्प्रूव्ह होत जाणार. ठीक आहे, तर एक्सप्लेनेशन झालं, त्यानंतर टेस्ट झालं, त्यानंतर रँकिंग झाली. आता दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला लाईव्ह सेशन असणार आहे. आता सरांनी तुम्हाला सांगितलंच आहे की लाईव्ह सेशनमध्ये काय असणार आहे, दररोज आपले लाईव्ह सेशन असतील, त्या लाईव्ह सेशनमध्ये वेगवेगळ्या फॅकल्टीज येऊन तुमच्याशी कम्युनिकेट कराल. तर हे लाईव्ह सेशन जे आहे हे टू वे कम्युनिकेशन असणार आहे. यामध्ये तुम्हाला दिवसभर जे तुम्ही अभ्यास करतायत तर त्यामध्ये जे तुम्हाला प्रॉब्लेम्स आहेत, जो नाही समजलं, जे काही डिफिकल्टीज आहेत, तर ते तुम्ही रिस्पेक्टिव्ह फॅकल्टीशी तिथल्या तिथं कन्सल्ट करू शकता. तर हे लाईव्ह सेशन पण त्यामध्ये असणार आहे. तर हा ओव्हरऑल तर तुम्हाला माहीतच आहे इनिशिएटिव्हबद्दल. आता मी तुम्हाला पटकन नक्की तुमचं शेड्यूल कसं असणार आहे आणि आपण ओव्हरऑल याचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं ठेवलं आहे हे सांगते. बघा, शेड्यूल जे आहे, आता तुम्हाला जे शेड्यूल दिलं जाणार, तर मग आता हे दररोज तुम्हाला काय करायचं आहे हे आपण सांगतोय, पण यामध्ये बघा प्रत्येकाचा जो टाईम असतो किंवा त्याचं जे डेली रुटीन असते ते वेगळं असते. तर मग याच्यासाठी आपण दोन शेड्यूल केलेले आहे. एक शेड्यूल अशा स्टुडंटसाठी केला आहे जे फुल टाईम फक्त अभ्यास करतात, जे ज्यांना दुसरं कुठलंच काम नाही आहे, जे लायब्ररीमध्ये जातात आणि फुल टाईम अभ्यास करतात. तर अशांसाठी बघा, अशांसाठी आपण हा फुल टाईम शेड्यूल जनरेट केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण बघा, हा दिसला तुम्हाला फुल टाईम. आता हा फुल टाईम शेड्यूल आहे. हे फुल टाईम शेड्यूलमध्ये काय असणार आहे, तुम्हाला टोटल our दिलेला आहे की ओव्हरऑल तुमचा दिवसाचे तास आणि त्या तासामध्ये तुम्हाला करायचं काय आहे. तर त्या तासांमध्ये बघा तुम्हाला खूप बारीक बारीक गोष्टी न सांगता कधी काय करायचं आहे, एक बेसिक रोडमॅप तुम्हाला दिलेला आहे. मग या बेसिक रोडमॅपमध्ये काय असणार आहे, तर बघा तुम्हाला स्लॉट दिले आहे स्टडीचे, स्लॉट 1, स्लॉट 2 असे स्लॉट जनरेट केलेले आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला रिव्हिजनसाठी टाईम दिला आहे की जर तुम्ही दिवसभरात एवढं सगळं करताय तर रिव्हिजन करायलाही वेळ मिळाला पाहिजे. प्लस यामध्येच तुमचे ब्रेक्स देखील ॲड केलेले आहे. जो तुम्ही चहा नाश्त्यासाठी ब्रेक घेणार, त्यानंतर तुमचा लंच ब्रेक आहे, त्यानंतर तुमचा डिनर ब्रेक आहे, तर हे सर्व त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे. प्लस बघा यामध्ये आपण हे जे शेड्यूल केलेले आहे, तर आता आपली राज्यसेवा आहे आणि सध्या तुम्हाला माहीत आहे 2023चा राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर थोडा ॲनालिटिकल होता, तर अशासाठी आपल्याला अभ्यासाची जी लेव्हल आहे ती पण वाढवावी लागणार. ॲनालिटिकल अभ्यास आपला आहे, तर आपण स्लॉट पण लमसम ठेवले आहे. आपण अडीच अडीच तासाचे स्लॉट केले आहे, म्हणजे जेणेकरून घाईघाई 1-1.5 तासात कसाही सब्जेक्ट उरकवायचा नाही आहे तुम्हाला. अडीच अडीच तासाचे स्लॉट दिलेले आहे, डिटेलमध्ये एक एक टॉपिक तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे, तर असे तुम्हाला स्लॉट इथे दिले राहणार. त्यानंतर बघा आपण करंट अफेअरसाठी स्लॉट टाकलाय, CSATसाठी स्लॉट टाकलाय, म्हणजेच काय तर हा एक्स्ट्रा स्लॉट देखील इथे ॲड आहे. म्हणजेच काय की आता बघा काही लोकांचं करंट अफेअर थोडं वीक असते, तर अशा वेळेस ते करंटचा अभ्यास करतील. काही लोकांचं CSAT जे आहे ते थोडंफार वीक असणार, तर ते CSATचा अभ्यास करतील. आता काही लोक असे असणार की ज्यांचं CSAT पण स्ट्रॉंग आहे, करंट पण स्ट्रॉंग आहे, मग अशा वेळेस ते हे सर्व एकच तासात करून उरलेला जो 1.5 तास आहे त्यामध्ये तर इथे जर जे त्यांना कमी पडलेला वेळ आहे तर तो यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण फ्लेक्झिबल टाइम टेबल केलेला आहे, फ्लेक्झिबल शेड्यूल केलेला आहे. म्हणजे बघा आता CSAT qualifying आहे, मग CSAT qualifying आहे तर काही स्टुडंटचा CSATचा अभ्यास व्यवस्थित झालेला असणार, पण काही स्टुडंट असे असतात की ज्यांना CSATचा अभ्यास करायची गरज आहे तर ते CSAT करणार, अदरवाईज काही करंट करणार, अदरवाईज काही उरलेला जर त्यांना एक्स्ट्रा वेळ पाहिजे असेल तर त्यासाठी वापरणार. तर असा हा ओव्हरऑल तुमचा फुल टाईमचा शेड्यूल असणार. यामध्ये फक्त काय असणार, तर यामध्ये तुमचं लाईव्ह सेशन असणार आहे. त्या लक्षात, या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला जाऊन फॅकल्टीशी तुम्ही कम्युनिकेट करू शकता. तर असा तुम्हाला फुल शेड्यूल दिला जाणार. आता बघा, हा झाला फुल टाईम. मग आता बरेचसे असे काही आहे स्टुडंट्स की किंवा ॲस्पिरंट्स जे फुल टाईम अभ्यास करू शकत नाही, कारण ते काही आपल्यापैकी काही गृहिणी आहेत की ज्या अभ्यास करणार आहे. त्यानंतर काही जे आहेत कुठेतरी जॉब करतायत किंवा काही ऑलरेडी कुठल्या पोस्टवर आहे, पोस्ट होल्डर आहे. तर असे अनेक लोकं असतात की जे इतर जॉब करून देखील अभ्यास करतात. मग ते लोक कसं करणार, मग ते एवढा वेळ नाही देऊ शकत. मग त्यांच्यासाठी आपण पार्ट टाईम जो आहे ते शेड्यूल दिलेला आहे. आता पार्ट टाईममध्ये पण आपण त्यांना काय केलेलं आहे, त्यांना एक रोडमॅप दिलेला आहे बेसिक बेसिक, आणि तिथे पण आपण दोन वेनी त्यांना देतोय. काही लोक बघा, काहींचं जॉब स्ट्रक्चर किंवा त्यांचे जॉब अवर असे असतात की ते दिवसभर अभ्यास करू शकत नाही, ते रात्री अभ्यास करतात. किंवा फुल टाईम अभ्यास करणारे स्टुडंट पण काही असे असतात की ज्यांचा दिवसभर अभ्यास होत नाही, त्यांचा अभ्यास फक्त रात्री होतात. त्यांच्यासाठी आपण लेट नाईट पर्सनचा स्लॉट दिलेला आहे की तुमचा अभ्यास, तुम्ही जर का रात्री अभ्यास करणारे असणार तर तुम्ही रात्री अभ्यास कशा पद्धतीने करायचा, त्यांच्यासाठी आपण दिला आहे. पण इथे एक लक्षात ठेवायचं की त्यांचे अवर जे आहे तर ब्रेक वगैरे आपण थोडा करून त्यांना मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट एक मिनिट बघा, मग काही जसं सेम काही लोक असे असतात ज्यांचा दिवसा अभ्यास होतो, सकाळी अभ्यास होतो, किंवा काहींचं जॉब स्ट्रक्चर असं आहे की ते सकाळी अभ्यास करू शकतात, तर त्यांच्यासाठी आपण अर्ली मॉर्निंगचं शेड्यूल दिलेलं आहे. म्हणजे ते काय करणार, सकाळी किंवा दिवसभर अभ्यास करणार. तर इथे आपण अशा पद्धतीने प्रॉपर शेड्यूल दिलेले आहे. ठीक आहे. मग आता हे तुम्हाला कधी मिळणार, तर जेव्हा तुम्ही हा इनिशिएटिव्ह परचेस करणार तेव्हा लगेच तुम्हाला ॲपवर हे सर्व शेड्यूल येऊन जाणार. मग आता हे शेड्यूल आल्यानंतर बघा, यामध्ये आणखी एक पॉसिबिलिटी असते की काही स्टुडंट जे असतात ते असे असणार की ते कुठंच कोणत्याच शेड्यूलमध्ये ॲडजस्ट होत नाही आहे. ते सरळ म्हणणार की आम्हाला हाही शेड्यूल आम्ही ॲडजस्ट होऊ शकत नाही, फुलमध्ये ॲडजस्ट होऊ शकत नाही. मग अशा वेळेस काय, तर अशा वेळेस तुम्हाला एक ऑप्शन, तो म्हणजे कॉन्टॅक्ट विथ the academy. सरळ काय करायचं, अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यांना म्हणायचं आहे की आम्हाला अपडेट करून पाहिजे आहे सिलेबस. लगेच ते काय करतील, जी फॅकल्टी आहे त्या फॅकल्टीसोबत तुमचं बोलणं करून देतील आणि ती फॅकल्टी किंवा जे अवेलेबल आहे ते काय करणार, तर ते तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग हा जो शेड्यूल आहे हा शेड्यूल बनवून देणार. म्हणजे याच्यामध्ये जे काही चेंजेस तुम्हाला करायचे आहे ते चेंजेस तुम्हाला करून दिल्या जाणार. म्हणजे तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सांगायचे आहे की ठीक आहे, तुमचा असा एक शेड्यूल होता पण आम्हाला हा स्लॉट ॲडजस्ट नाही होत आहे किंवा आम्हाला हा प्रॉब्लेम येत आहे, तर तुम्हाला तो कस्टमाइज देखील करून मिळणार आहे. म्हणजे एका प्रॉब्लेमसाठी कंप्लीट इनिशिएटिव्ह सोडण्याची गरज नाही. फक्त काय करायचं, अकॅडमीला कॉन्टॅक्ट करायचा आणि सरळ म्हणायचं की आम्हाला कस्टमाइज करून पाहिजे आहे किंवा आम्हाला पर्टिक्युलर फॅकल्टीशी बोलू द्या, तर ते मग तुम्हाला सर्व करून देणार. ठीक आहे, तर म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टीचं पण सोल्युशन दिल्या जाणार आहे. प्लस आता हे सर्व दिल्यानंतर आता दिवसभर तुम्हाला करायचं काय आहे, तर दिवसभर तुम्हाला काय करायचं आहे यासाठी तुम्हाला अशा शीट्स दिल्या जाणार. याला तुम्हाला बघा, आता तुम्हाला कॅलेंडर पण दिल्या जाणार. तुम्हाला दोन गोष्टी दिल्या जाणार, तुम्हाला कॅलेंडर दिल्या जाणार आणि कॅलेंडरसोबतच तुम्हाला मॉड्यूल देखील दिल्या जाणार. मग आता कॅलेंडर म्हणजे कसं, तर कॅलेंडरमध्ये बघा तुम्हाला वीक्स पण दिल्या जाणार की आपण लॉन्च करतोय किंवा आपण सुरुवात करतोय 10 एप्रिलपासनं. ठीक आहे, उद्यापासनं तुमचा अभ्यास सुरू होणार आहे. मग 10 एप्रिलपासनं जर का तुम्ही सुरू करतायत तर आपण करत कितीपासनं आहे, 30 जूनपर्यंत, बरोबर आहे. मग हे किती झाले, तर हे जवळपास झाले 11 वीक्स, बरोबर आहे. आता हे 11 वीकमध्ये संडे आपण स्किप केला कारण टेस्ट राहणार, बाकी टाईम तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे. तर 11 वीकमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे, तर हे वीकली कॅलेंडर पण तुम्हाला दिल्या जाणार. आता वीकली कॅलेंडर दिल्यानंतर ठीक आहे, मग तुमचा अभ्यास सुरू होणार. तर मग आता हा अभ्यास सुरू झाल्यानंतर मग तुम्हाला कोणता अभ्यास कसा करायचा आहे, कोणत्या दिवशी कुठला सब्जेक्ट करायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला अशा शीट्स दिल्या जाणार. मग आता यामध्ये बघा तुम्हाला इथं मेन्शन केल्या जाणार. बघा 10 एप्रिल दिला इथे. आता 10 एप्रिलला तुम्हाला काय काय करायचं आहे, तर इथे जे आहे तुमचे सब्जेक्ट्स ॲड होऊन तुम्हाला दिल्या जाणार की 10 एप्रिलला तुम्हाला सुरुवातीला सायन्स करायचं आहे. ठीक आहे, मग दुसऱ्या स्लॉटमध्ये तुम्हाला करंट अफेअर करायचं आहे. त्यानंतर तिसऱ्या स्लॉटमध्ये मग तुम्हाला मॉडर्न हिस्ट्री करायचं आहे. मग चौथा स्लॉट, कारण आपण 4 स्लॉट ठेवले आहे फुल टाईममध्ये, तर ह्या चौथ्या स्लॉटमध्ये मग तुम्हाला काय करायचं आहे, तर ॲन्शियंट हिस्ट्री करायचं आहे. हे असे जे आहे हे असे दिवस वाईज तुम्हाला स्लॉट दिले जाणार. मग आता याच्यासाठी तर तुम्हाला एक सेपरेट शीट भेटणारच की कोणत्या स्लॉटमध्ये कुठला सब्जेक्ट सुरू होणार आहे आणि तो कसा कसा होणार आहे, याची तर तुम्हाला एक शीट मिळणारच. मग ठीक आहे, आता जर मी तुम्हाला म्हटलं की पहिल्या स्लॉटमध्ये तुम्हाला सायन्स करायचा आहे, पण मग फक्त एवढं सांगून होणार आहे का? नाही, तर त्याच्यासाठी परत अशीच तुम्हाला दुसरी शीट मिळणार आहे. मग जर 10 एप्रिलला तुम्हाला पहिल्या स्लॉटमध्ये सायन्स करायचं आहे, पण एक्झॅक्टली सायन्समध्ये काय करायचं आहे तर ते पण इथं दिल्या जाणार की पहिल्या दिवशी तुम्हाला सेलपासनं सुरू करायचं आहे. तुमचं बायोलॉजी सुरू होणार आणि बायोलॉजीमध्ये सेल हा टॉपिक सुरू होणार, तर पहिल्या दिवशी तुम्हाला सेल करायचा आहे. ठीक आहे, मग असे तुम्हाला पार्ट दिल्या जाणार. हे सगळं केल्यानंतर 11 एप्रिलला सायन्समध्येच काय करायचं आहे तर तिथला टॉपिक तिथं दिला जाणार. त्यानंतर 12 एप्रिलला सायन्समध्येच काय करायचं आहे तर तिथे हा टॉपिक दिला जाणार. म्हणजे असे तुम्हाला प्रॉपर ह्या जे शीट्स आहेत ह्या शीट्स मिळणार आहे. म्हणजे हा वीकली मिळणार आहे, त्यानंतर डेली मिळणार आहे, त्यानंतर कुठला सब्जेक्ट सुरू होतोय तुम्हाला ते मिळणार आहे, त्यानंतर हे जे असे स्लॉट दिले आहे ठीक आहे. तर या स्लॉटमध्ये कुठला सब्जेक्ट कुठं सुरू होत आहे, कुठला सब्जेक्ट किती दिवस चालणार आहे, हे सर्व तुम्हाला शीट्स जे आहे त्या अवेलेबल होणार आहे. तर हे सर्व तुम्ही इनिशिएटिव्ह परचेस केला की लगेच तुम्हाला येणार, अपलोड होणार. मग हे तुम्हाला चेक करायचं आहे. आणि जर का तुम्हाला इनकेस वाटत आहे की थोडी आपल्याच्याने गडबड होऊ शकते किंवा आपला ॲडजस्ट होतच नाही आहे किंवा मला काहीतरी थोडाफार चेंजेस करून पाहिजे आहे, तर अशा वेळेस मी तुम्हाला ऑप्शन सांगितलेला आहे. कोणता ऑप्शन असणार आहे तुम्हाला की just contact with the academy, तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल की ठीक आहे तुम्ही हे नाही असं करू शकता, तसं करू शकता. म्हणून आपण काय केलं आहे की पार्ट टाईमसाठी वेगळंच केलं आहे. तर जे पार्ट टाईममध्ये अभ्यास करणारे आहेत, म्हणजे जे इतर कुठे काम करतात, गृहिणी आहे किंवा इतर काम करणारे आहे किंवा ऑलरेडी जॉब करणारे आहे, तर त्यांना आपण त्यांच्या पद्धतीने हे सर्व डिझाईन करून देणार आहे. येत्या का लक्षात? तर अशा पद्धतीने आपला जो इनिशिएटिव्ह आहे तो इनिशिएटिव्ह असणार आहे. तुम्हाला सर्व गोष्टी अकॅडमीकडनं केल्या जाणार, दिल्या जाणार. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या साईडनी हे जे आहे हे सर्व डिसिप्लिन वेनी फॉलो करायचं आहे, असाच तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला टेस्ट देऊन तुमची जी रँकिंग आहे ती वाढवायची आहे. तर असा हा इनिशिएटिव्ह आहे. आणि याने होणार काय आहे की जे मी तुम्हाला म्हटलं की सध्या जेव्हा आपण कन्फ्युजिंग स्टेटमध्ये असतो तर आपला अभ्यास होत नाही, आपल्याला कळत नाही की आता कसापासून सुरुवात करणार आहे, काय आहे. पण हे जेव्हा तुम्ही फॉलो करणार तर हे तुम्ही एकटे नसणार आहे, तुम्हाला लक्षात येणार की तुमच्यासोबत जेवढ्यांनी हे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे ते सर्व स्टडी करतायत, त्यांच्यामध्ये तुमची रँकिंग लागणार आहे. तर याने तुमचं एक डिसिप्लिन मेंटेन होणार आणि तुम्ही अभ्यास करायला लागणार. येत्या लक्षात? तर असा आपला हा इनिशिएटिव्ह आहे आणि असं एकंदरीत याचं स्ट्रक्चर आहे. तर हे सर्व आपल्या ॲपवर तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. ठीक आहे. तर हे ओव्हरऑल आपलं एक इनिशिएटिव्हबद्दल इन्फॉर्मेशन होती. आता तुम्हाला आणखी काहीही क्युरीज असणार, याबद्दल डाऊट असणार, तुम्हाला काही एक्स्ट्रा माहिती विचारायची असणार तर हे सर्व तुम्ही अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. ठीक आहे. तुम्हाला नंबर दिलेले आहे, या नंबरवर कॉल करायचा आणि सर्व माहिती घ्यायची. तर याचे जे आहे तर आपण ॲडमिशन देखील लिमिटेड ठेवलेले आहे, त्यामुळे फार असं खूप गर्दीमध्ये किंवा गोंधळामध्ये आपण ठेवणार नाही आहे, कारण आपण One To One mentorship देतो आहे. तर One To One मेंटोरशिपमध्ये प्रत्येकाला इक्वल महत्त्व दिल्या जाणार, त्याच्याकडे कोणालाच इग्नोर होणार नाही, सर्वांच्या क्युरीज डिफिकल्टीज सॉल्व्ह होणार. ह्या सर्व गोष्टी कन्सिडर करून आपण लिमिटेड सेट ठेवलेले आहे, लिमिटेडच ॲडमिशन आहे. तर त्यामुळे असं नाही आहे की तुम्ही इनिशिएटिव्ह घेतला ना आता तुमचे कॉल उचलल्याच जात नाही आहे किंवा तुम्हाला कोणी रिप्लाय करत नाही आहे किंवा लाईव्हमध्ये तुमच्या क्युरीज सॉल्व्ह होत नाही आहे, त्याचा कुठलाही प्रॉब्लेम यामध्ये येणार नाही. तर असा हा आपला इनिशिएटिव्ह आहे. तर तुम्हाला काही पण क्युरीज असतील तर तुम्ही अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. Thank you.